नि म प ग म प म ग म ग रे नि सा. तो माझा पंढरपूरचा वारकरी वारी झाली ना म्हणून पांडुरंगाला काय म्हणतो बघा. विठ्ठल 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 विठ्ठल.
हॅलो.
जवळ जावा जवळ जावा जवळ जावा जवळ जावा. विठ्ठल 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 विठ्ठल. तुळशीची माळई श्वासांची तुटे धाव विठ्ठला. तुळशीची माळई श्वासांची तुटे धाव विठ्ठला. जीव झाला कासवी रूप जाऊ विठ्ठला. तुळशी माळई श्वासांची तुटे धाव विठ्ठला. ओ भरत कारावास सोसला न रात्र दिस, तुझा मानुलिया कौल नाही ओलांडली वेस. ओ भरत कारावास सोसला न रात्र दिस, तुझा मानुलिया कौल नाही ओलांडली वेस. ओढ लागना शिवार ओढ लागणार शेत, चंद्रभागेच्या तीराशी आम्हा बोलवी तोरेत. तुझ्या नामाविन नसे काही ठाव विठ्ठला. विठ्ठल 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 विठ्ठल. तुझ्या नामाविन नसे काही ठाव विठ्ठला. जीव झाला कासावी स्वरूप धाव विठ्ठला. पांडुरंग माय बापा विठ्ठला, माय बापा विठ्ठला, माय बापा विठ्ठला. धन्यवाद धन्यवाद. श्री सातेरी देवी सुख झाले ओ साजनी. तेरे मेरे बीच में I love you गुंडुआ, तेरे मेरे बीच में ए नंदू ये दुआ कैसा है ये झगड़ा पुराना, कैसा है ये झगड़ा पुराना, मैंने नहीं जाना तूने नहीं जाना, मैंने नहीं जाना तूने नहीं जाना. दोन वाघांची टक्कर बॅनरवर आहे, दोन वाघांची टक्कर. कोकणात फक्त दोनच वाघ. तो तकडे खाली येऊन गेलो ना, हो सडपातळ वाघ तो, खाता पिते हालातलो तो वाघ, हो, तो कराड खाता आणि ह्यो काय खाता. दोनच वाघ कोकणात. अरे कोणी तुमका वाघ म्हटले, तुम्ही स्वतः समजून घेताच वाघ. हो, ज्यांनी आयुष्यभर डबल बाऱ्या केल्या, अंगावर केस नाही एवढा डबल बाऱ्या केल्या. कोकण कलाभूषण चंद्रकांत कदम बुवा यांनी कधी स्वतःला वाघ म्हटलं का हो? किंवा त्यांनी वाघ म्हणून घेतलं का कोणाकडनं? रागदारी भजन सम्राट परशुराम बुवा पांचाळ कधी वाघ समजले नाही. पेटी कशी वाजवावी, ज्यांनी लंडनमध्ये संगीत वसरर नाटकाला दिलं ते भजन सम्राट भजन महर्षी विलास पाटील बुवा कधी वाघ समजले नाही हो. काशीराम बुवा, अरे बसलेल्या जाग्यावर 5 मिनिटात प्रसंगानुरूप गजर आणि त्याचं यमक जुळवणारे बादशाह पुन्हा होणे नाही, ते कधी वाघ म्हटले नाही का? कधी स्वतः वाघ म्हटला नाही.
म्हटल्याने का वामन खोपकर बुवा पहाडी आवाज आम्ही पाहिलेला, आम्ही ऐकलेला बुवा, तुम्ही पण ऐकलाय. खोपकर बुवा वरचो काळे बुवा धैवत, तार सप्तकाचो धैवत, त्याच्या पुढचो सोर, ते जाऊन तिथे थांबायचे बराच वेळ. इतके थांबायचे की त्या काळात थांबल्यानंतर माणूस हेका पण जाऊन येत, इतको तो असा आवाज लावून यायचो वरती. आम्ही स्वतः, आणि तेव्हा स्टँडर्ड पेट्या बुवा, असं नाही हय पेटी ही आता काळे दोन आहे स्टँडर्ड, त्यांचा स्टँडर्ड कुठे काळे दोन हा आ ए इथून सुरुवात. ते ह्याचा दैवत खय, सपेचारचो दैवत खय, सपेचारचो दैवत माहिती हा मी याला तुका काय करतो दैवत आणि फैवत. अरे बघ शोधून सांग. नाही ना मी सांगा कशा, तू सांग वाघ नाही तर तू सांग आता, सांग सांग आता. नाही रे, मी आपले भांडण नाही रे, काय तुझा देणा घेणं काय, मी आपलं प्रेमान म्हणतो, नको सांगा रे आता येत नाही तर काय कशात त्या लपडा पडा नको सांगा. तर सपेचारच्या दैवतमध्ये बुवा, सपेचारचा दैवतला जाऊन थांबणारी व्यक्ती मी पाहिली वामन खोपकर बुवा. पण त्यांनी असं कधी म्हटलं नाही काय पहाडी आवाजाचे बादशाह एकमेव वामन खोपकर बुवा असा स्वतः कधी म्हणाक नाही. पण याकडे ते ना हे दोन असंच किडे, मी वाघ, आम्हा लोकांना आम्हाला स्वीकारलेला आहे. आता तुमका ऐकूचे बाकी आहेत, बाकी काय लोक आम्हाला लोकांनी स्वीकारलं. तो तिकडचं एक वाघ सांगता, गेली 25-26 वर्ष आम्हाला स्वीकारलं. अरे काय मी नाव घेतलंय कोणचा नाव जाऊ ना. आणि इकडे एक बसलो बघा होतो सात बाराचं उतारं काढता, तोही बसलो कोतवाल, तो पण माका म्हणता हरे हरिभक्त पारायण, आम्ही दोनच वाघ, आम्ही दोनच वाघ. हा परत वाघ म्हणतलं, अरे वाघ तुम्ही जर दोघ जण तर माका कशाकडे जोडी घेतात रे? मग मी को वाघाच्या जोडी वाघच होय ना, वाघाच्या जोडी शेळी चालत का? मग असं नाही रे बाबा, माका पण म्हणा ना वाघ नाही निदान सिंह तरी म्हणा माका, पण सायंदार म्हणा नको, सिंह तरी म्हणा. अरे कसले वाघ, त्या जनावरांची नावं घेण्यापेक्षा बुवा छत्रपती शिवाजी महाराजांसारखं प्रामाणिकपणे राहायला शिका. या महाराष्ट्रासाठी काहीतरी करण्यासाठी संतांनी जसं आपलं आयुष्यभर आयुष्य वेचलं तसं करा. कधी संतांनी मोठेपणा घेतला नाही. कोण वाघ काय नाही हो. मी आता पेटी वाजवतोय, मी असं समजा काय माझ्या एवढं कोण पेटी वाजवणार बुवात नाही असं म्हणा का? अरे माझ्यापेक्षा हजारो आहेत, हजारो. मग चाराने येत नाही अजून. हा माझा स्वप्नील, यो पोरगो आता स्वप्नील, ओय गुंडू हा स्वप्नील पोरगा गोसावी आमच्या दारस्थच आहे तो, म्हणजे दारस्थच म्हणजे माझी सासरवाड तुला माहिती आहे. तर तो पोरगो इतका सुंदर भजन करता, गोड गळा आणि स्वरात तालात, आणि सध्याच्या तरुण बुवामध्ये भविष्यात मोठं होण्याची स्वप्न तो पाहतोय. त्यांनी अभ्यास करावा. तुला एकदा जोरदार टाळ्या वाजव माझ्या स्वप्नीलसाठी एकदा. शुभेच्छा तुला. हा खरोखर जो आहे ते आहे. भविष्यात मी सांगतो ना, भविष्यात तुझ्यापेक्षा पुढे जाणार तो. तू थंयच राहतो लोक अगदीच ना ते 100 मागा ये, तुका काय करूचा त्याच्याशी? तो बघा सांगता 100 मागासाठी तो बोलता. स्वप्नील तिकडे नसले तर बाजूवाल्याकडे घे पण दे. अरे पैशासाठी आपल्याला आता तोच सांगणार, दाम करी कॉम व्हिडिओ, दाम करी कॉम. आता सांगशील तू पैशासाठी कोण लाचार नाही, पण ह्या चालला कशासाठी बुवा, ह्या चालला कशासाठी? या आपल्या पोटासाठी आणि कशा त्याच्यासाठीच चालला ना. मग हे अशा तू करूचच नाही, असं बुवा बोलायचं नाही. स्वप्नील मला काय देऊ नको, काय देऊ नको, फक्त तुझ्या आयुष्यात तुझं मोठं नाव झालेलं मला पाहायचं आहे. फक्त चांगलं भजन कर आणि या गुंड्याच्या नादाक लागा नको, एवढीच माझी विनंती. तुझं नाव 100% होणार. त्यांच्याच बरोबर हल्ली डबलबारीमध्ये जी चकना उडवतात ते माझे शिष्य मोहन वारंग हे याकडे आले बुवा, त्यांचा आवाज आहे काय, आमचा कायच नाही, तुमचा आवाज बघ, तो वाघ आहे ना त्याच्यापेक्षा आवाज भारी आहे तो. मोहन वारंग एकदा जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार. भविष्यातले हेच मुलं आपल्याला भविष्य आहे पुढे, नाही का? म्हणून तुम्हाला शुभेच्छा. आणि या ठिकाणी रूपाचा अभंग घेतो. सुख झाले हो साधनी, सुख झाले हो साधनी, सुख झाले हो साधनी, सुख झाले हो साधनी, सुख झाले हो साधनी. रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी. रूप सुख झाले हो.
सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी. रूप बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे वृक्षवल्ली, पक्षी सुस्वरे, पक्षी सुस्वरे आळवी. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे वृक्षवल्ली, आम्हा सोयरे वनचरे वृक्षवल्ली, आम्हा सोयरे वनचरे. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. विलास पाटील बुवा. बौद्ध सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, बौद्ध सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी. तो सर्व सुखाचे आगर, सुखाचे आगर, सुखाचे आगर. पद सारे गरी सा सारे गरी सा सा द ब ग ब द ब ग ब गरी गरी सा सारे गरी सारे ग ब ध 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 ध. सर्व सुखाचे सर्व सुखाचे आगर रखुमा माझी पेरणी करी, रखुमा माझी पेरणी करी, माझा घरी माझी. सर्व सुखाचे आगर. ओ मन लागो रे लागो रे, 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 मन लागो रे लागो रे माझे तू भजनी. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. सुख झाले हो साजन, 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 सुख झाले हो साजनी. रूप पाहता लोचनी, पाहता लोचनी, पाहता लोचनी.